नमस्कार मंडळी, रॉयल इन्फो या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये घरबसल्या मोबाईलवरून आधार कार्ड बँकेसोबत कशाप्रकारे लिंक करता येईल याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, जेणेकरून आपल्याला सरकारी योजनेचे पैसे डायरेक्ट DBT मार्फत आपल्या अकाउंटमध्ये क्रेडिट किंवा जमा होतील. तर ज्या पण सरकारच्या योजना असतात, फॉर एक्झाम्पल लाडकी बहीण योजना असो किंवा नमो शेतकरी असो किंवा महाराष्ट्र शासनाने जारी करण्यात आलेली शेतकरी योजना असो किंवा इतर कोणत्याही योजनेचे पैसे DBTच्या माध्यमातून सरकार आपल्याला देत असते. त्यावेळी जर आपल्याकडे आधार कार्ड हे बँकेसोबत seeding नसेल तर आपल्याला हे पैसे आपल्या अकाउंटमध्ये क्रेडिट होत नाहीत. तर हेच बघण्यासाठी की घरबसल्या ही सर्व कसे करू शकता यासाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. ही प्रोसेस अगदी 5 मिनिटाची आहे आणि संपूर्ण फ्री आहे, त्यामुळे आपल्यास कोणालाही हे करण्यासाठी उगाच पैसे देण्याची गरजसुद्धा नाही. तर मित्रांनो, आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून हा सर्व प्रोसेस सांगत असतो, त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या अन्य मित्रांसोबत शेअर करा. तर चला माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊयात आपण आता. तर मी मोबाईलच्या स्क्रीनवर आलेलो आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला आपल्या गुगल क्रोम ओपन करायचा आहे. आता गुगल क्रोम सर्वात प्रथम ओपन करायचा आहे, तर आपण तो करूया. चला, तर आपल्याला दिसून येईल की गुगल क्रोम ओपन केल्यानंतर आपल्याला त्यामध्ये कशी प्रोसेस करायची आहे. गुगल क्रोम एकदा ओपन झाल्यानंतर आपल्याला गुगलमध्ये NPCI National Payment Corporation of India असे सर्च करायचं आहे. ते सर्च केल्यानंतर हा इंटरफेस ओपन होईल. इथं आपल्याला NPCIवर क्लिक करायचं आहे. आता NPCIवर क्लिक केल्यानंतर ही वेबसाईट जरा वेळ घेईल ओपन होण्यासाठी. त्यानंतर आपण एकदा ओपन झाली की आपल्याला NPCIच्या वेबसाईटवर दुसऱ्या मेनूमध्ये जावं लागणार आहे. तर स्क्रोल अप करायचं आहे. त्यानंतर आपल्याला कन्झ्युमर या प्लस चिन्हावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अजून जास्त मेनू दिसतील आपल्याला. ह्यामध्ये भारत आधार सीडिंग इनेबल BAACवर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर दुसरा एक इंटरफेस ओपन होईल. त्या इंटरफेसच्या माध्यमातून आपल्याला विचारण्यात येणारी माहिती आपल्याला भरायची आहे. आता हा इंटरफेस फक्त 8 मिनिटांसाठी ॲक्टिव्ह असतो, ह्याची नोंद घ्यायची आहे आपल्याला. आता इथं आपल्याला एंटर your Aadhaar card म्हटले. मी इथं आता माझा आधार कार्ड नंबर टाकून आपल्याला दाखवत आहे कशा प्रकारे आपण माहिती भरायची आहे. तर यामध्ये आपला जो 12 अंकी आधार कार्ड नंबर आहे तो व्यवस्थितरित्या पूर्णपणे टाकून घ्यायचा आहे.
आधार कार्ड प्रेस केल्यानंतर आपण सीडिंग किंवा डी सीडिंग, आता या माध्यमातून आपण सीडिंग पण करू शकता आणि डी सीडिंग पण करू शकता. तर आता डी सीडिंग काय प्रक्रिया आहे, म्हणजेच फॉर एक्झाम्पल आता ऑलरेडी जर आपण कोणत्या योजनेचे पैसे एखाद्या दुसऱ्या अकाउंटमध्ये घेत असाल तर त्या अकाउंटमधून पैसे बंद करून दुसऱ्या एखाद्या अकाउंटमध्ये जर आपल्याला हवे असल्यास तर ती प्रक्रिया आपण करू शकता. आता इथे मी तुम्हाला उदाहरणाच्या माध्यमातून सांगतो की फॉर एक्झाम्पल जर आपल्याला पहिले शेतकरी नमो किंवा लाडक्या बहीण योजनेचे पैसे पोस्टाच्या अकाउंटमध्ये येत असतील, जर तेच पैसे आता आपल्याला दुसऱ्या खाजगी किंवा सरकारी बँकेच्या अकाउंटमध्ये हवे असतील, जसे की बँक ऑफ बडोदा किंवा SBI, तर त्यावेळी आपल्याला बँक पोस्टाला डी सीडिंग करावं लागेल आणि नवीन जी बँक आहे बँक ऑफ बडोदा किंवा SBI तिथं आपल्याला सीडिंग करावं लागेल. तर सध्या आपण सीडिंगची प्रक्रिया पाहणार आहोत. तिथं आपल्याला पहिल्यांदा सीडिंगवर क्लिक केल्यानंतर बँक सिलेक्ट करायचं आहे. जसे की इथं आपण सर्चमध्ये HDFC bank किंवा बँक ऑफ बडोदा हे स्क्रोल डाऊन करून आपण सिलेक्ट पण करू शकता. आता इथं मी बँक ऑफ बडोदा सिलेक्ट करत आहे. बँक ऑफ बडोदा सिलेक्ट केल्यानंतर इथं मी सीडिंग टाईपवर फ्रेश सीडिंगवर क्लिक करत आहे. फ्रेश सीडिंगवर क्लिक केल्यानंतर आता खाली यायचं आहे आपल्याला. खाली आल्यानंतर आपल्याला आपला अकाउंट नंबर टाकायचा आहे. जो पण 16 अंकी आपला अकाउंट नंबर असेल किंवा आपल्या बँकेचा जो पण अकाउंट नंबर असेल तो आपल्या इथं टाकायचा आहे. अकाउंट नंबर पूर्ण टाकल्यानंतर आपल्याला कन्फर्मेशन पण करून घ्यायचं आहे की आपला अकाउंट नंबर तोच आहे का. त्यासाठी कन्फर्मेशनसाठी आपल्याला खाली यायचं आहे. हा पूर्ण अकाउंट नंबर मी टाकून घेतला. आता कन्फर्म अकाउंट नंबर आलेला आहे, तर इथंसुद्धा मी अकाउंट नंबर कन्फर्म करून घेत आहे आणि इथं संपूर्ण अकाउंट नंबर टाकत आहे. अकाउंट नंबर पूर्ण टाकल्यानंतर आपल्याला अकाउंट नंबर टाकत असताना एक काळजी घ्यायची आहे की अकाउंट नंबर मॅच झाला पाहिजे, ह्याची काळजी आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं ऑथरायझेशन द्यायचं आहे. सर्व ठिकाणी आपल्याला क्लिक म्हणजे टिक करून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही ही माहितीही वाचू शकता ऑथरायझेशन दिलेली, काही काही गोष्टीचा आपण ऑथरायझेशन द्यायचं आहे. त्यानंतर आपल्या इथं जो कॅप्चा दिलेला आहे ब्ल्यू विंडोमध्ये तो व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. जर आपला कॅप्चा चुकला तर आपल्याला पुन्हा एकदा कॅप्चा टाकावा लागेल. कॅप्चा टाकून घेतल्यानंतर आपल्याला टर्म्स आणि कंडिशन संपूर्ण वाचून घ्यायचे आहेत किंवा आपण स्क्रोल अप करून त्यांना सिलेक्ट करू शकता. ॲग्री अँड कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. आता इथं माझा इनव्हॅलिड कॅप्चा आलेला आहे, तर पुन्हा एकदा मी कॅप्चा चेक करत आहे की नक्की कॅप्चा काय आहे.
तो पुन्हा इथे एकदा कॅपचा व्यवस्थित टाकून घेत आहे मी, DA स्मॉलमध्ये PH large NA आणि प्रोसीडवर क्लिक करत आहे. प्रोसीडवर केल्यानंतर पुन्हा एकदा terms and condition agree and continue click केलं आणि इथं आपला जो OTP येणार आहे तो OTP आपल्याला इथं टाकायचा आहे. आता मला जो OTP आला आहे तो मी शोधत आहे, तो जो OTP आला आहे तो OTP मी इथं टाकून घेत आहे. आपल्याला फक्त एक लक्षात ठेवायचा, जो आधार नंबर आहे त्याला जो मोबाईल नंबर अटॅच केला आहे त्याच्यावरच OTP येणार आहे. तर आपल्या इथं वर मेसेज पण दिसून येत आहे की a 6 digit OTP send to your register mobile number. तर इथे OTP मी प्रेस करत आहे. आता अशा प्रकारे मी तो OTP टाकून घेतलेला आहे आणि OTP टाकल्यानंतर आता इथं आपल्याला संपूर्ण जी माहिती आहे ती आधार किंवा NPCIकडे नोंद होणार आहे. एकदा कन्फर्मेशनचा मेसेज आपल्याला आपल्या मोबाईलवर त्याचबरोबर आपल्या ईमेल IDवर मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण घरबसल्या अगदी 5 मिनिटात आधार लिंक करू शकता. तर ही एक अगदी सोपी प्रक्रिया आहे आणि आता आधार लिंक करायच्या किंवा सीडिंग करायच्या मल्टिपल प्रक्रिया आहेत. त्यामध्ये सर्वात प्रथम प्रक्रिया जी आपण पाहिली होती ती आधारच्या वेबसाईटवर जाऊन कसं करायचं आहे, नंतर हे NPCIच्या वेबसाईटवर जाऊन कसं करायचं आहे, ह्याची दोन प्रक्रिया आपण पाहिलेल्या आहेत. याची लिंक मी संपूर्ण व्हिडिओची लिंक आणि किंवा आधार हे जे आहे ते आधारच्या वेबसाईटवर जाऊन कसे सीडिंग करायचे ह्याची ही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर कृपया डिस्क्रिप्शन पहा किंवा ह्याच्याविषयी आणखी काही शंका किंवा कमेंट असल्यास तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन सरकारी योजना व नोकरीबद्दल माहितीसाठी रॉयल इन्फो या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.